नमस्कार. आज आपण मराठी साहित्यातल्या एका भन्नाट प्रवासाबद्दल बोलणार आहोत. विचार करा, फक्त चाळीस वर्षांच्या काळात जो निबंध कधीकाळी समाज बदलण्याचा एक हत्यार होता, तोच निबंध पुढे जाऊन मनाला आनंद देणारा एक कलाविष्कार कसा बनला? हा प्रवास खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर जरा खोलात शिरून बघूया.
आणि या संपूर्ण प्रवासाच्या मुळाशी आहे एक साधा प्रश्न: निबंधाचा खरा उद्देश काय असावा? समाज बदलवणं की मग मनाला आनंद देणं? याच एका प्रश्नाभोवती खरं तर मराठी निबंधाचा सगळा इतिहास फिरतोय.
तर मग ह्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. हा तो काळ होता जेव्हा निबंध म्हणजे फक्त लिखाण नव्हतं, तर ते सामाजिक बदलाचं एक शक्तिशाली शस्त्र होतं.
एकोणीसशे वीसच्या आधीचा जो काळ आहे ना, त्याला प्रबोधनाचा कालखंड असं म्हणतात. त्यावेळी काय झालं की नियतकालिका सुरू झाली आणि वैचारिक लेखनाला एक हक्काचं व्यासपीठ मिळालं. आणि मग चिपळूणकर, आगरकर, टिळकांसारख्या दिग्गजांनी आपल्या लेखणीतून अक्षरशः विचारक्रांती घडवली. त्यांनी फक्त विचार मांडले नाहीत, तर त्यांनी आधुनिक महाराष्ट्राचं मन घडवलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
त्या काळातल्या निबंधाचं ध्येय एकदम क्लिअर होतं, समाजाला जागं करायचं. म्हणूनच त्याचा सूर गंभीर होता, विषय सामाजिक होते आणि हेतू शुद्ध वैचारिक. म्हणजे रंजन किंवा मनोरंजनाचा तर प्रश्नच नव्हता, त्याला तिथे काही स्थानच नव्हतं. आणि मग येतो एकोणीसशे वीस नंतरचा काळ. इथून पुढे मात्र चित्र बदलायला सुरुवात झाली. निबंधाचं स्वरूप आणि त्याचा उद्देश दोन्हीमध्ये एक मोठं, खूप मोठं स्थित्यंतर घडून आलं. हे बघा, हा बदल किती स्पष्ट दिसतोय. म्हणजे निबंधाचा प्रवास वैचारिकतेकडून थेट लालित्याकडे झाला. प्रबोधनाचा हेतू बदलून रंजन हे ध्येय झालं आणि गंभीर सामाजिक विषय मागे पडून व्यक्तिगत आणि जिव्हाळ्याचे अनुभव महत्त्वाचे ठरले. हा खरंच खूप मोठा बदल होता, नाही का?
पण हा बदल घडला तरी कसा? यामागे मुख्यत्वे दोन कारणं होती. एक म्हणजे लेखकांची एक नवी पिढी पुढे येत होती आणि दुसरं म्हणजे इंग्रजी साहित्याचा प्रभाव वाढत होता.
आणि या बदलाच्या काळात वा म जोशी आणि काकासाहेब कालेलकर यांच्यासारख्या लेखकांनी एका पुलाचं काम केलं. म्हणजे त्यांनी जुनं पूर्णपणे सोडलं नाही. त्यांच्या लेखनात गंभीर विचार तर होतेच, पण त्याला आता एका काव्यात्मक आणि कलात्मक शैलीची जोड मिळू लागली होती. एक प्रकारे ते दोन्ही जगांना जोडत होते. आणि ह्याच बदलातून, ह्याच स्थित्यंतरातून एका अगदी नव्या आणि खरं सांगायचं तर क्रांतिकारक साहित्य प्रकाराचा जन्म झाला. त्याचं नाव होतं लघुनिबंध.
ही व्याख्याच बघा ना, सगळं काही सांगून जाते. विचारप्रधानता हा निबंधाचा आत्मा असे मानल्यास लालित्य हा लघुनिबंधाचा आत्मा असे म्हणता येईल. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर जुन्या निबंधाचा आत्मा विचार होता, तर या नव्या लघुनिबंधाचा आत्मा होता लालित्य, म्हणजेच कलात्मक सौंदर्य.
तर हा लघुनिबंध आला कुठून? याची प्रेरणा मिळाली इंग्रजी साहित्यातल्या पर्सनल एसेमधून. साधारण एकोणीसशे सव्वीस सत्तावीसच्या सुमारास याची मराठीत सुरुवात झाली.
आणि मग काय, त्याची ती आकर्षक शैली, तो छोटेखानीपणा वाचकांना इतका आवडला की बघता बघता हा प्रकार प्रचंड लोकप्रिय झाला.
आणि या नव्या प्रकाराला मराठी वाचकांपर्यंत पोहोचवण्याचं मोठं श्रेय जातं ते नासी फडके यांना. त्यांनी काय केलं तर मध्यमवर्गीय आयुष्यातल्या अगदी लहान सहान रोजच्या गोष्टी उचलल्या आणि त्यांना आपल्या लेखणीतून एकदम आकर्षक आणि खुमासदार बनवलं.
त्यांच्यासोबतच आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे वि स खांडेकर. आता फडक्यांनी जर खुमासदारपणा आणला तर खांडेकरांनी लघुनिबंधात आणली चिंतनशीलता. त्यांची ती काव्यात्मक, कल्पनारम्य भाषा वाचकांना एका वेगळ्याच विश्वात घेऊन जायची. बरं, तर हा झाला लघुनिबंधाचा उदय. आता आपण एकोणीसशे पन्नास नंतरच्या काळात जाऊया, कारण इथून पुढे लघुनिबंधाचं स्वरूप आणखी विस्तारलं, त्याचं रूपांतर एका अधिक व्यापक प्रकारात झालं आणि मराठी साहित्यासाठी जणू काही नवी क्षितिजच खुली झाली.
झालं असं की एकोणीसशे पन्नास नंतर लघुनिबंध हा शब्द थोडा मागे पडला आणि एक नवीन, जास्त व्यापक शब्दप्रयोग रूढ झाला, तो म्हणजे ललित गद्य. म्हणजे लघुनिबंध आता या ललित गद्याचाच एक भाग बनला. यात मग आठवणी, प्रवासवर्णनं, व्यक्तिचित्र असं बरंच काही येऊ लागलं.
आणि या ललित गद्याच्या प्रवाहात मग इरावती कर्वे, दुर्गा भागवत, विंदा करंदीकर यांच्यासारख्या लेखकांनी तर कमालच केली. त्यांनी मानववंशशास्त्र, समाजशास्त्र, निसर्ग, तत्वज्ञान असे गंभीर विषयसुद्धा इतक्या सुंदर ललित शैलीत मांडले की ललित गद्याच्या कक्षा अक्षरशः विस्तारल्या गेल्या.
तर मग या संपूर्ण चाळीस वर्षांच्या प्रवासाचा नेमका वारसा काय? आपण काय शिकलो यातून? चला, या सगळ्या विश्लेषणाचा आता समारोप करूया.
थोडक्यात सांगायचं झालं तर एकोणीसशे वीस ते एकोणीसशे साठ या काळात मराठी निबंधाचा फोकस पूर्णपणे बदलला. तो वैचारिकतेकडून सरळ सरळ लालित्याकडे म्हणजे कलात्मक अभिव्यक्तीकडे झुकला.
या संपूर्ण प्रवासाला जर एका वाक्यात पकडायचं असेल तर ते असं म्हणता येईल, हा प्रवास होता डोक्याच्या निबंधाकडून हृदयाच्या निबंधाकडे. पण गंमत म्हणजे हा प्रवास इथेच थांबलेला नाही. विचार करा, आजच्या ब्लॉग आणि सोशल मीडियाच्या युगात जिथे आपण सगळेच काही ना काही लिहितो, तिथे या व्यक्तिगत लेखनाचं स्वरूप पुन्हा एकदा कसं बदललं असेल? हा प्रश्न नक्कीच विचार करायला लावणारा आहे.